हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे माझ्या डेली व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर आज मी बनवणार आहे साबुदाण्याच्या चकल्या. तर साबुदाणा बटाट्याच्या चकल्या. तर त्याच्यासाठी बघा आता रात्रीच दोन किलो साबुदाणे भिजत टाकले होते, तर ते मस्त स्वच्छ करून घेतलेले आणि म्हणजे चाळून घ्यायचे आणि असे निवडून घ्यायचे, खडे वगैरे राहतात ते बघून घ्यायचे साबुदाण्यामध्ये. आणि मस्त रात्रीच भिजत टाकायचे, म्हणजे मस्त साबुदाणा भिजतो. आणि मी आहे ना असं वाफ वगैरे देऊन करणार नाही, कारण मला तेवढा वेळच नाही. अभ्यंत लहान असल्यामुळे मला आहे ना खूपच असं म्हणजे नियोजन करूनच काम करावं लागतं आहे. आणि कच्चेच मस्त चकल्या लागते कच्च्या साबुदाण्याच्या, तर मी वाफ वगैरे काही देणार नाही. तर बघा आता रात्रीचेच मी थंड पाण्यामध्ये मस्त धुवून आणि जसं आपण उपवासाला साबुदाणे भिजत टाकतो ना तसे साबुदाणे भिजत टाकले आणि मस्त आधी धुवून घेतले दोन पाण्याने. आणि असं साबुदाण्याच्या वरती एक दोन पेरं असं पानं ठेवायचं आणि भिजत टाकायचे तेवढ्या पाण्यामध्ये, तर बरोबर होऊन जात्या आणि खूप सॉफ्ट होत्या. तर बघा आता मी दुसऱ्या दिवशी आहे ना पाच वाजताच उठले होते आणि बटाटे आधी स्वच्छ धुवून घेतलेले आणि त्याच्यानंतर मग म्हटलं आता दोन कुकरमध्येच टाकून द्यावं म्हणजे लवकर होईल. आणि सर्वच झोपलेले होते घरामध्ये आणि मी एकटीच उठून आणि म्हटलं चला कुकर लावून देऊ तेवर. तर अशा प्रकारे आता दोन कुकरमध्ये मी बटाटे उकडत टाकले होते, कारण साबुदाण्याच्या चकल्या बनवायचं म्हटलं ना तर प्रोसेस खूप जास्त असती. तर मग त्याच्यामुळे ना मग बटाटे उकडा, मग ते सोला, परत ते किसा, परत मिक्स करा. आता पुढं दिसणारच आहे तुम्हाला मी कशी प्रोसेस केली. अशा प्रकारे ना दोन दोन तीन शिट्ट्यांमध्ये तीन शिट्ट्यांमध्ये झाले होते बटाटे. तर एक कुकरमध्ये दोन अडीच किलो बटाटा बरोबर बसतो. तर अशा प्रकारे मी मस्त आता उकडून घेतलेले आणि मिस्टर लगेच उठले होते, मग मदत करायला, तर त्यांनी मस्त सोलून दिलेले मला बटाटे. तोपर्यंत मी दुसरं काम करत होते. तर सर्व आता बटाटे की सोलून झाले, म्हणजे त्याचे साल काढून घेतलेले. आणि नंतर मग किसणीमध्ये बघा मी असं किसणीने त्याचा मस्त किस करून घेतलेला आहे, कारण ना असं किस करून घेतला ना तर ते असं अटकत नाही असं चकली करताना सोऱ्यामध्ये. तर अशा प्रकारे आता करून घ्यायचं आहे मस्त. तर अभ्यंत पण उठला होता तोपर्यंत, तो काय बसलेला आहे, थोडेसे पाय दिसलेच असतील त्याचे. तर म्हटलं आता चला करून घेऊ पटपट, पण त्यांनी पण एवढा त्रास दिला नाही त्या दिवशी. तर मस्त पप्पा बरोबर राहिला आणि आम्ही तिघीच वरती गेलो होतो टेरेसवरती चकल्या करण्यासाठी. तर मी म्हटलं होत्या का नाही तरी बारा तेरा किलोच्या चकल्या झालेल्या असतील, कारण एक कट्टा आणला होता मग त्याच्यामधून अर्धा कट्टा घेतला होता आम्ही. तर बघा आता अर्धा कट्ट्यामधून तर काही दहा किलोचे वेफर्स बनवले आणि राहिलेले याचे पूर्ण बटाट्यांच्या मी चकल्या करून घेतलेल्या आहे. तर साबुदाणा मस्त भिजलेला होता आणि हे बघा आता अख्ख्या मिरच्या टाकणार आहे मी दळून. तर हे मिस्टरांनीच दळून वगैरे दिलं होतं, तर मस्त पावडर बनवून घ्यायची त्याची. तर अजून याची पावडर बनवली होती, थोड्याशा बिया दिसत आहे ना. तर नंतर मग आम्ही दोघांनी बघा त्यांनी मला मदत केली परत मिक्स करायला.
तर मीठ वगैरे सर्व टाकून दिलं, कारण हात पण खराब झालेले होते. आणि असं हातानेच मी मिक्स करून घेतलेलं आहे, कारण मटेरियल पण जास्त होतं ना, आणि जास्त क्वांटिटीत करायचं म्हटल्यावर हाताचा वापर करावाच लागणार आहे. तर नंतर खूप आग होती हाताची, पण मग मी आयड्या आयड्यानीच म्हटलं आता चकल्या वगैरे झाल्या का मग कपडे धुवायचे, कपडे धुतल्यानंतर मग पीठ मळायचं, म्हणजे ना हातांचं असा तिखटपणा निघून जातो आणि अभ्यंतला पण घ्यावा लागतं ना, त्याच्यामुळे तिखट हात निघून गेले पाहिजे होते. आणि खरंच मला यावेळेस त्रास झाला नाही, कारण कपडे वगैरे धुतले मी चकल्या बनवून आल्यानंतर. खूप कामं होते, स्वयंपाक विंपाक, पण मग मिस्टरांना सुट्टी असल्यामुळे ना सर्व पॉसिबल झालं आहे. कारण अभ्यंतला सांभाळायला असलं ना एक माणूस तर मी काही किती काम करू शकते. तर बघा आता सर्व मटेरियल मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मिरची टाकलेली आहे लाल तिखट, तर त्याला पण बटाटा खाऊ घातला होता आणि मी पण खाऊन गेली होती थोडंसं बटाटा. तर सर्व आता म्हटलं आधी ना त्याला दूध वगैरे पाजून दिलं आणि नंतर मिरचीचा हात केला होता मी, तर मिक्स करून घेतली, त्याला ना असं नादी लावलं आणि नंतर मग मिक्स केलं. तर सो याने झाऱ्याने तर काही झालंच नसतं, त्याच्यामुळे हाताचाच वापर करावा लागणार होता. तर म्हटलं हातानेच पटकन होतं. तर कोणती गोष्ट ना मला पटकन असं जास्त क्वांटिटीत मी हातच असं वापरते. तर बघा आता थोडंसं पाणी टाकून मळायचं आहे, कच्चंच मटेरियल आहे ना त्याच्यामुळे. आणि खरंच चकल्या मस्त झाल्या होत्या आणि एकदम मस्त झालेल्या आहे. तर व्हिडिओच्या शेवटी तळून वगैरे पण मिस्टरांनी तळून लगेच खायला असं म्हणजे बनवल्या होत्या. तर म्हटलं कशा झाल्या बघू, थोड्या ओल्याच राहत्या, एक ऊन दिलं म्हणजे थोड्या ओल्याच राहत्या, दोन तीन दिवस तरी चकल्या सुकवल्या पाहिजे. वेफर्सचं काही नाही, एक दीड दिवसात वेफर्स सुकून जात्या, पण चकल्या जाड असत्या त्याच्यामुळे आतमध्ये ना त्या ओल्याच राहत्या, त्या आपल्या लक्षात येत नाही. तर अशा प्रकारे आता मिक्स वगैरे करून घेतलेलं आहे मी सर्व मटेरियल. आणि वरती टेरेसवरती आलो आहे आम्ही, साडीवरतीच आता टाकणार आहे मी, कारण माझ्याकडं काही कागद एवढा मोठा नव्हता. तर अशा प्रकारे दगडं वगैरे ठेवून घेतले आणि चकल्यांना काही वरतून झाकायची गरज नाही, त्या काही उडती नाही, त्याच्यामुळे ना मी झाकल्या नव्हत्या त्या. आणि सुकायला पण सुकत्या पटकन, कारण वरतून जर आपण साडी वगैरे टाकली ना तर सुकणार नाही. तर अशा प्रकारे बघा सोऱ्या घ्यायचा आहे आणि त्याच्यात चाळणी वगैरे टाकून घ्यायची अशी, आणि नंतर ते मटेरियल आहे ना टाकून घ्यायचं आहे. तर मीठ आणि लाल तिखट तुमच्या चवीनुसार घ्यायचं आहे. ह्या वर्षी मी थोडे फिक्याच बनवल्या होत्या, कारण म्हटलं अभ्यंतला पण आता दोन दात आले, अजून दोन येतील वरचे, तर मस्त ससोबावानी खाईल तो. आता उंदीर दात झाला, आता परत ससोबावानी वरचे दात येतील त्याला. तर म्हटलं थोड्या फिक्याच बनवू आपण चकल्या.
त्याच्यामुळे ना खूप असं म्हणजे मीडियम एकदम फिक्याच बनवलेलं आहे, जास्त तिखट बनवल्याच नाही मी. तर अशा प्रकारे आता सोऱ्यात भरून घ्यायचं आहे मटेरियल आणि अशाच मस्त चकल्या पाडून घ्यायच्या आहे. ते दिवाळीसारख्या मी मागच्या वेळी मागच्या वर्षी तर मला काही करताच आलं नाही प्रेग्नेन्सीमुळं, पण मग त्याच्या आधीच्या वर्षी मी केल्या होत्या ना, तर मी ना अशा दिवाळीच्या वेळी जशा चकल्या करते ना तशी करत बसले. तर आमच्या शेजारच्या ताई म्हटल्या का काय एवढं ह्या चकल्यांना एवढं गोल गोल करत बसायचं नाही, कारण आज ह्या चकल्या कशा केल्या ना तर तळून मस्तच होत्या. तर मग मी ना असंच जास्त वेळ घालवत नाही बसले, कारण अभ्यंत पण खाली त्याच्या पप्पासोबत होता आणि मस्त त्यांच्या पोटावरच तो झोपला. त्यांनी खरंच त्रास दिला नाही चकल्या बनवायच्या दिवशी. आणि हे बघा आता मस्त साडी भरलेली आहे तेवढ्या मटेरियलमध्ये. तर अर्धं पातेलं होतं माझं, मोठं पातेलं आहे, मम्मीनेच दिलेलं होतं ते पातेलं. तर तिच्याकडं होते दोन, तर म्हणे एक तुला नाही, तर एक आहे तिच्याकडं अजून तसंच. तर सासूबाईंनी पण दिलेलं आहे, पण ते छोटं आहे थोडंसं. तर त्याच्यात मी असं प्रसादाचा शिरा वगैरे बनवते. तर हे बघा आता अशा प्रकारे ना आता मस्त चकल्या साडी भरून तयार झाल्या होत्या. आणि दुपारच्या वेळी मिस्टरच आले होते, त्याच्यानंतर मग मी शेवटी काढायलाच आले. पाच सा पाच वाजता आले होते संध्याकाळी. तर दिवसभर अशा बनवल्या आणि डायरेक्ट काढत नाही बसल्या ना, काढत बसायचेच नाही चकल्या, कारण ऊन खूप होतं. डायरेक्ट साडी धरली आणि घरी घेऊन आले आणि घरात बसून मग मस्त आम्ही सर्वांनी मिळून त्या चकल्या ना पातेल्यामध्ये काढून घेतलेल्या आहे. तर भरपूर म्हणजे असं चकल्या पण भरपूर झाल्या आणि असं म्हणजे टेस्ट पण छान आणि कलर पण खूप छान झालेले आहे. मस्त चकल्या तयार झाले. मिस्टरांनी ना लगेच तळून बघितले बघा, तर ओल्याच असतील थोड्यात, पण तरी बघितल्या तर खूप छान झाल्या होत्या कुरकुरीत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा प्रकारे तळून वगैरे घेतले आम्ही आणि मस्त झालेल्या होत्या बघा, कलर पण छान आलेला आहे आणि आम्ही सर्वांनी मस्त चकल्या एन्जॉय केलेल्या आहे. Bye bye.